बुद्धाला ना व्हायचं आहे तर मी माताजींना याचना करतो आणि मग ते आपल्याला त्रिशन पंचवी सर्वांनी हात जोडावे बघा बरं जमते का ते आसनात बसून पंचांग प्रणामच्या आसनात बसा त्यांना त्रास होते हो त्यांनी राहू द्या पण या आसनात बसल्याचे फायदे पण भरपूर आहेत वज्रासन म्हणतात त्याला वज्रासन गुड गुड साहेब जमलं जोडा सर्वांनी जे बाहेर आवाज करत आहेत त्यांनी पण लक्ष द्या तुम्ही कोणाला वंदन करून नाही राहिले बुद्ध बाबासाहेब करत आहे त्यामुळे जिथे बसला तिथे हात जोडा परिषदेच्या कार्यक्रमाला मला वाटते सुरुवात आपण करत आहोत धन्यवाद हा जोडा डोळे मिठा अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवंतं अभिवादेमी वंदन करा <coughs> स्वाकातो भगवता धम्मो धम्मं सुबडि पन्नो भगवतो सावक संगो सङ्घं नमामि ओकास स बन्दे वन्दे द्वारत एन मया कथं अपराधं

अपराधं कमतो मे भन्ते ओकास अं भन्ते ति सरनेन सह पञ्चशील धम्म याचामि अनुगहं कतिवा देतो मे भन्ते द्वितीयं पीयोकास अं भन्ते ति सरनेन सह पंचशील धम्म याचामी अनुगहं कदेवासीलं देतो मे बनते धतियांपी उकास हं ती सरनेना सह पंचशील धम्म याचामी अनुगहं कते वासि लंदेतो मे बनते यमहं वदामी तं वदेतो आ नमो तस् भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स नमो तस् भगवतो अरहतो समा सम्बुतस नमो तस्स भगवतो अरहतो समा सम्बुतसः नमो तस्स भगवतो अरहतो समा सम्बुतस बुद्धं शरणं गच्छामि बुद्धं शरणं धम्मं शरणं गच्छामि सङ्गं शरणं गच्छामि सङ्गं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयं बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयं पि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयं पि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयं पि संघं शरणं गच्छामि द्वितीयं

తమి పదం సమాధామి వీరమణి పదం సమాధి సురేర పమాఠానా వీరమణి శిఖా పదం సమాధామి తిశాన సద్ది పంచశిలాంగ సాధుకాంగ్ సురక్షిత గత్వ అపమాదన శిలా సంపాద సాధు సాధు

राजू पुट पुट डॉक्टर मिलिंद सरांनी आपल्याला पंचंग प्रणाम कसे करायचे सांगितलं आणि पिज्जे पिकूनी मातोश्री उत्कलवंना नागपूर यांनी 30 पंचशील दिलं आपण सर्वजण ते ग्रहण केला बौद्ध धम्माच्या पुसंगाने बारावी जागतिक बौद्ध धब्बा परिषद आपण स्मृतिशेष मोरे उत्तम मोरे नगरीमध्ये घेत आहोत यानंतरचा कार्यक्रम हा यानंतर या प्रसंगी